नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आता आम्ही जरा चाललो आहोत बाहेर. आलेलो आहोत आम्ही घरी, आमचं काम होतं ते करून आलो. आणि आता केसरसाठी मला बनवायचा आहे केक. केक म्हणजे ॲक्च्युली गेल्या वेळेस पण बनवला होता, पण तो बरोबर झाला नव्हता, त्याच्यामुळे तिला म्हटलं तुला परत बनवून दे, कारण थोडी माझी मिस्टेक झाली होती बनवण्यामध्ये. तर आता आम्ही बनवणार कोणता, तर बॉर्बॉनचा केक बनवणार आहे. तर आता मी चालली आहे किचनमध्ये. आज नाश्त्यासाठी केसरला आहे बॉर्बॉनचा केक. त्याने ते पण मस्त गरमागरम खूप छान लागतो. मी गावी बनवला होता केक माझ्या बर्थडेच्या दिवशी, तर खूपच टेस्टी झाला होता आणि गरमागरम खायला तर खूपच मस्त लागत होता. तर म्हटलं चला आज पण आपण केक बनवूया. तर आता मी तुम्हाला दाखवते मी कसा केक बनवते ते. तर आत्ता मी आलेली आहे आमच्या किचनमध्ये आणि आता मी ऑलरेडी सगळं काढून ठेवलेलं आहे. जसं की हे दोन बिस्किटं घेतलेली आहेत बॉर्बॉनची. तर तुम्हाला वरती स्टिकर दिसतं ना, कारण ह्याचं मोठं पॅक असतं, त्यातले दोन पॅक घेतले आहेत मी. आणि ही दुधाची पावडर घेतली आहे, ते ऑलरेडी यातली थोडी वापरून झालेली आहे, थोडी राहिली ती घेतली. आणि इनो, आता गेल्या वेळेस मी ना ते इनो वगैरे पण टाकायला विसरली, त्यामुळे ते फुगला वगैरे नव्हता बरोबर. तर आज म्हटलं सगळं पहिला वस्तू घेऊन ठेवूया. आता मी वस्तू सगळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या मिक्सरला आपल्याला बिस्किटं बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता मी ते करून घेते आणि त्यातलं मी क्रीम वगैरे पण नाही करणार आहे, डायरेक्टच करणार आहे. हे असे दोन तुकडे करून टाकूया. आणि हा केक आम्हाला खूपच आवडला होता, त्याच्यामुळे मी जास्त बनवते. एका पण वस्तू बनवू शकत होती, पण म्हटलं नको, दोन याचा बनवूया. त्याच्यामध्ये थोडीशीच आहेत दूध पावडर, तर मी ती आहे ती सगळी घेते. थोडंसं दूध पण टाकलं तर चालतं, माझ्याकडे दूध नाही आहे, दूध पावडर होती तर मी ती घेतलेली आहे. थोडं थोडं करून टाकूया पाणी, कारण जास्त नको व्हायला. आपलं जसं इडलीचं आपण बॅटर कसं बनवतो तसंच आपल्याला थिक घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं याला. एकदम इझी केक आहे, पटकन होतो आणि टेस्टी लागतो. ओ माझा बाहेर गेला.
वाटलं हे देतोयस तू. हम्म, इकडे. आता माझ्याकडे खायचा सोडा नाही तर इनो आहे, तर मी इनोच घेते. तर झालंय आपलं रेडी बॅटर. आता मी ते कढई ठेवली आहे गरम करायला. आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे कढईला आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे रे, मीठ टाकायचं आहे आपल्याला कढईमध्ये. मी गेल्या वेळेस हेच विसरली होती मीठ टाकायला. मी खाली पाणी टाकलं आणि मग ते पूर्ण असं आपलं इडली कशी होती तशी झाली होतं केक. तो काय म्हणजे छान लागला है ना रे संतोष?
हो, फुलला नाही होता तो.
फुलला नव्हता पण टेस्टी लागत होता तरी पण.
टेस्टी होता.
तर आता मी मीठ टाकते, आठवणीने आधी मीठ काढते पहिला, नाही तर परत विसरून जायची. आता माझी कढई ही तापली पण आहे थोडीशी, तर आता मी जरा मीठ टाकून घेते. ते बघा जास्त झालं का मीठ.
बरोबर.
आता मी झाकण ठेवून थोडं एक दोन मिनटं ना कढईला जरा प्रीहीट करून घेते आणि मग आपल्याला ताटामध्ये हे टाकून बॅटर आपला शिजत ठेवायचं आहे. आता मी बॅटरला पहिला घी लावून घेते. सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे ताटाला घी. आता आपण टाकून घेऊया याच्यामध्ये बॅटर आपलं. झालं, आपण व्यवस्थित सेट करून घेऊया. आणि आता आपण त्यामध्ये आपल्याला हे स्टँड स्टँड ठेवायचं आहे
मीठ गरम झालंय का?
आणि आता आपण हे ताट ठेवूया आतमध्ये.
आणि आपण झाकण लावून ठेवूया. झाकणाला काय असं काय? आता आपण झाकण लावून ठेवूया आणि दहा मिनटं आपण मीडियम याच्यावरती ठेवते मी गॅस मीडियमवरती. आता एका साईडला चहा पण ठेवली आहे ब्लॅक टी बनवायला. त्याच्यामध्ये आधी गूळ टाकला आहे पाण्यामध्ये आणि जरा विरघळून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये चहा पावडर टाकणार. आम्ही सुंठ पावडर पण टाकते, पण त्या सुंठ पावडर मी काढले, मला काढायची आहे. त्याच्यानंतर सुंठ पावडर उद्यापासून मग वापरेल. तर चहा पावडर टाकून घेते. चहा पावडर टाकल्यानंतर मी जास्त उकळत नाही चहाला, थोडंसं आता एक दोन मिनटं उकळी आणून मग चहा माझी रेडी झाली, ब्लॅक टी. केक पण होतोच आहे आणि मला गरमागरम केक खायचा आहे, खूप मजा येते गरमागरम केक खायला. आता आपला केक बघूया रेडी झालेला आहे का. येस, झालेला आहे, व्यवस्थित केक शिजलेला आहे आपला. आता आपण केक काढून घेऊया. आणि ते चहा पण माझी रेडी झाली आहे. चहाचा पण गॅस आता बंद करते. मला असं काढता येत नाही रे संतोष.
हा, मी काढतोय.
थोडं माझं बॅटर जास्त झालं ताटामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं खाली गेलं माझं चॉकलेटचं ते आपलं जे बॅटर होतं ते, त्याच्यामुळे थोडंसं खराब झाली कढई. आता झाला आहे आपला केक रेडी. आता त्याच्यात सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे डेअरी मिल्क, जे आपल्याला याच्यावरतून पसरवायची आहे. आता ते गरम गरम आहे ना केक, त्याच्यामध्येच मी त्या मी आपलं डेअरी मिल्क ना याच्यावर ठेवणार आहे आणि मस्त नंतर लगेचच ते मेल्ट होते. मग मेल्ट झाली का लगेच आपल्याला तिथे पसरवायची आणि लगेचच खायला घ्यायचं आहे गरमागरम केक. आता एक मिनिटभर आपल्याला थांबायचं आहे आणि मग हे डेअरी मिल्क या सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. आता ही आपली जी डेअरी मिल्क आहे ती मस्तपैकी विरघळलेली आहे आणि आता आपल्याला फक्त ती याच्यावरून पसरवायची आहे. कमी पडते की काय, अजून टाकावी लागेल का आपल्याला?
हा, कमी पडते.
तिकडे तर मी एकच टाकलेली का दोन टाकलेली मला आठवत नाही आता.
आणि हे प्लेट मोठी आहे ना.
आता माझ्याकडे जेवढ्या डेअरी मिल्क होत्या तेवढ्या मी लावलेल्या आहेत, तर जास्त नाही आहेत माझ्याकडे डेअरी मिल्क. तर आता मी केक कट करते. मला वाटतं मी जास्त पसरट भांडं घेतलेलं आहे.
थोडं खोलगट घेतलं पाहिजे.
छान झालेला आहे केक. आता खायला बसतो आम्ही केक. आणि मी खरं गावी बनवलेलं ना, त्याच्यामध्ये मी हे नाही टाकलेलं, इनो किंवा सोडा वगैरे नाही टाकलेलं ना.
मग ते कसं काय चांगलं एकदम.
खरं सांगतो तर खूपच टेस्टी झाला होता तो जास्त.
हम्म.
आता हा पण टेस्टी तर असणार आहे, पण जसा माझा तो बनलेला ना परफेक्ट एकदम.
हं. एकदम पसरट भांड्यात नाही टाकायला पाहिजे आता.
हा कुकरचा वाळा घ्यायला पाहिजे होता.
हम्म.
आता आम्ही खायला बसलेलो आहोत आणि आता केसरला मेन टेस्ट करायला पाहिजे.
कसं आहे काय सर?
भारी आहे. भारी आहे.
भारी आहे.
चांगला झालाय, पण तुला खरं सांगू ना, मी गावी जो बनवलेला ना तो खूप टेस्टी झाला होता. कारण मी त्याच्यामध्ये ना हे नाही टाकलेलं, काय म्हणतात ते आपलं सोडा, किंवा आता मी इनो टाकला, सोडा नव्हता म्हणजे सोडा टाकतात, तर मी काहीच नाही टाकलेलं, फक्त बिस्किटला मिक्सरमध्ये लावून त्या दुधाची पावडर टाकून बस तेवढंच मी ते मीठ आपलं खाली ठेवून वरती शिजत ठेवलं होतं आणि खरंच खूप टेस्टी झालेला तो. हा पण टेस्टी झाला आहे, पण ती जी टेस्ट आहे ना ती नाही आली याला. बाकी <laughs> तुम्हाला कसा वाटला मी बनवलेला व्हिडिओ हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा असा केक, खूप टेस्टी आहे. विदाऊट सोडा खरं तर मी सजेस्ट करेन की बनवा म्हणून, खूपच टेस्टी होतो. तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye bye का बाय.
बाय.
<laughs> बाय.